दानवे आहेत. सर, स्वागत आहे ABP माझामध्ये. कोकाटेंच्या खात्याचा कारभार अजित पवारांकडे वर्ग करण्यात आलेला आहे. एकीकडे त्यांच्या राजीनाम्याची देखील मागणी केली जाते. तुमचा देखील आज दिवसभरात तसा वाईट आला होता. यानंतर आता हा निर्णय घेतल्यानंतर काय आपली प्रतिक्रिया आहे?
खातं काढणं काही मोठं काम नाही आहे. सरकार खऱ्या अर्थानं दोषी मंत्र्यांना पाठीशी घालतंय. कायदा जो पीपल्स रिप्रेझेंटेटिव्ह ऍक्ट सांगतो की न्यायालयाने दोषी ज्याला पकडलेलं आहे, दोष ज्याच्यावर टाकलेले आहेत, त्याला एक सेकंद सुद्धा वैधानिक पदावर राहता येत नाही, त्यांना सदस्य राहता येणार नाही, मंत्री तर बिलकुल राहता येणार नाही.
हम्म.
आणि सरकार, देवेंद्रजींचं सरकार अशा मंत्र्यांना, दागी मंत्र्यांना सांभाळण्याचं काम करतं की काय?
हम्म.
मागच्या काळात सुनील केदारांना अशी शिक्षा ठोठावली होती, सेम डे त्यांचं सदस्यत्व रद्द केलं होतं.
हम्म.
त्याच्या आधी राहुल गांधींची लोकसभा सदस्यत्व असंच शिक्षा ठोठावल्यामुळं सेम डे रद्द केलं होतं. तोच न्याय कोकाटेंना लागला पाहिजे. परंतु सरकार यांनी सदनिकेमध्ये गरिबांच्या सदनिका याच्यामध्ये गैरव्यवहार करणाऱ्या व्यक्तीला सरकार पाठीशी घालतंय असं एकंदर दिसतंय.
हम्म.
नुसतं खातं काढून काही होणार नाही, त्यांचा राजीनामा झाला पाहिजे, सदस्यत्व रद्द झालं पाहिजे.
मात्र दानवेजी, काही वेळापूर्वी प्रवीण दरेकर यांनी प्रतिक्रिया देताना सांगितलं होतं की या सगळ्या प्रकरणाची गंभीर दखल मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी घेतली आहे आणि म्हणूनच ही जी सगळी खाती आहेत ती वर्ग केली आहेत.
हे पहा, प्रवीण दरेकर काय बोलले, मंत्र्याचं खातं काढणं म्हणजे काय फरक पडतो त्यांनी? मंत्री आहेच ना ते,
हम्म.
मंत्री सगळे तसं पाहायला गेलं तर मंत्री आहेच ना ते, त्यामुळे खातं काढल्याने मंत्र्याला काय फरक पडतो? बिन खात्याचाही मंत्री राहू शकतो, शेवटी त्याला अधिकार आहेत तेवढे.
हम्म. हम्म.
त्याला मंत्रिमंडळातून बडतर्फ केलं पाहिजे.
हम्म. हम्म.
मला असं वाटतं नियमाने ऑटोमॅटिक या गोष्टी होतात. सरकार याला का वेळ लावतंय?
हम्म.
मग तो न्याय सुनील केदारांना का नव्हता लावला? तोच न्याय राहुल गांधींना का नव्हता लावला?
हम्म. हम्म.
त्यामुळं माणिकराव कोकाटेंना तसं एक सेकंद सुद्धा मंत्रिमंडळात राहण्याचा अधिकार नाही.
हम्म. हम्म.
मुख्यमंत्र्यांनी त्यांना जर राजीनामा देत नसतील तर बडतर्फ केलं पाहिजे.
दानवेजी, धन्यवाद आपल्या सविस्तर प्रतिक्रियेबद्दल. आणि आपल्याला आता यावर प्रतिक्रिया देण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानी आपल्यासोबत आहेत. अंजलीताई, मुख्यमंत्र्यांनी राज्यपालांना शिफारस केली.